नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सायबर गुन्हे शाखेच्या पथकाने 25 डिसेंबर रोजी चिरनेर ग्रामपंचायत कार्यालय येथे केले चिरनेर ग्रामस्थांना मार्गदर्शन. चिरनेर ग्रामपंचायत कार्यालयात नवी मुंबई पोलीस यांच्या सायबर गुन्हे शाखेच्या पथकाने भेट देऊन चिरनेर ग्रामस्थांचे मार्गदर्शन केले. सदर मार्गदर्शन करत असताना महिलांवर होणारे अत्याचार व त्यासाठी प्रतिबंधक उपाय, सोबतच सोशल मीडिया व फेक कॉल या संदर्भात सखोल चर्चा करण्यात आली. म्हणूनच कुणीही आमिषाला बळी पडू नये. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सर्व मोबाईल धारकाने रात्री झोपताना आपला मोबाईल डेटा बंद करावा आणि दिवसातून किमान 5 मिनिट तरी आपला मोबाईल फ्लाईट मोडवर टाकावा, जेणेकरून आपल्या मोबाईल कोणीही हॅक करण्याचा प्रयत्न केला असेल तर कनेक्शन तुटल्यामुळे हॅकिंग होणार नाही. व्हॉट्सअपद्वारे कुठली लिंक आली असेल तर ती लिंक ओपन करताना खात्री करून घेणे गरजेचे आहे. जर पडताळणी न करता आपण लिंक ओपन केली तर आपल्या मोबाईलमधले सर्व कॉन्टॅक्ट, आपल्या बँकेच्या खात्याची माहिती व अन्य महत्त्वपूर्ण गोष्टी फसवणूक करणाऱ्या माणसाला त्वरित समजतात. 1800पासून सुरुवात होत असलेल्या नंबरवर कॉल आला तर तो कॉल कस्टमर केअरचा असतो, पण मोबाईल नंबरवरून कॉल आला आणि समोरून सांगितले की कस्टमर केअरवरून बोलतोय तर तो कॉल फेक आहे असे समजून जा व त्वरित कट करा. ही सर्व माहिती नवी मुंबई सायबर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दिली असून आपण सर्वांनी या गोष्टीचे पालन करणे आपल्या स्वतःसाठी गरजेचे आहे व सर्व ग्रामस्थांनी सतर्क राहणे गरजेचे आहे, असे पोलीस अधिकारी पवार मॅडम आणि त्यांच्या टीमने उपस्थित असलेल्या चिरनेर ग्रामस्थांना सांगितले. यावेळी चिरनेरचे पोलीस पाटील श्री संजय पाटील, उपसरपंच सचिन घबाडी, ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल खारपाटील, समाधान ठाकूर, माजी सदस्य किरण कुंभार तसेच चिरनेरमधील ग्रामस्थ उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, चिरनेर.